नमस्कार सख्यांनो, देवीचे नवरात्र चालू आहे. रोज एक अर्चन असते. आज बिल्व अर्चन झालेलं आहे आणि खूप छान वाटलं. मस्त पूजा मांडली आणि देवीला बिल्वार्चन. देवीला बेल खूप आवडतो. काल कुंकुमार्चन झालेलं आहे, आज बिल्वार्चन आहे. रोज एक एक अर्चन असं करणार आहे. आणि खूप छान बघा, आज देवीचं छान डेकोरेशन केलं आहे, खूप छान वाटत आहे आणि देवीसुद्धा अगदी खूप प्रसन्न वाटत आहे. हे बघा, देवीची मूर्तीसुद्धा किती छान दिसते. आणि बिल्वार्चनाचं महत्त्व आहे म्हणून आज बिल्वार्चन झालेलं आहे. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. जगदंबा माता की जय. ऐगिरी नंदिनी नंदितमेदिनी विश्वविनोदिनी नंदनुते गिरिवरवन्द्य शिरोजिनी वासिनी जिष्णुविलासिनी जिष्णुनुते भगवती हे शितिकण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूतिकृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, रम्यकपर्दिनि शैलसुते. जगदंबा माता की जय, लक्ष्मी माता की जय, सरस्वती माता की जय. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.